Good morning. तर आज आज फायनली मी गावी चालली आहे. खूप म्हणजे दिवसापासून मी तिकीट शोधत होती, पण तिकीट काय भेटत नव्हती. फायनली आज बुक झाली आमची तिकीट. तर आज आम्ही निघालो दोघी गावी जायला शिमग्यासाठी. तर कधीपासून तिकीट तिकीट पण तिकीट काय भेटली नाही, पण एंड मुमेंटला येऊन तिकीट आम्हाला भेटली. चला तर आता आपण जाऊया बस स्टॉपवर. बघा पप्पा सोडायला आलेत. अजून काय बस आली नाही आहे आमची. आता गाडी थांबलेली आहे आमची. हे हे बघा खाते गप्प, एकटी एकटी खाते केळ्याचे चिप्स. मला विचारलं पण नाही. ही एकटी एकटी पिते. मी कोकम सरबत घेतलंय बघा. आणि हिने काय घेतला नाही, स्मूदी घेतला नाही. पी, लहान आहेस ना तू.
तिथे काढते बोचकं. तर गाईज आता आम्ही आलो खारीला, चालत जातोय आता घरी साक्रीला. आमची थोबडी तर बघा, ही बघा <laughs> चालत आता निघालोय.
खूप म्हणजे आम्ही पहिल्यांदा प्रवास केला एस टीचा दोघींनी,
एकट्याने इथे पण एकटी दोघी जणी, असं आम्हाला कधी कोणी पाठवलं नाही, पण फर्स्ट टाइम पाठवलंय.
आणि ते पण एवढं
आता आम्ही गाव गाठलाय. ची विहीर दिसते का थोडीशी, आणि ही वरची विहीर, आणि ही आमची Teju इथे चालते जरा विहीरकडे बघायला किती पाणी आटलंय आणि किती आहे, आपण पण बघूया.
घाण झालं जरा स्वच्छ केलं ना चांगलं पाणी.
हे बघा घाण आहे पाणी, बट चलती. गाव तो गाव फायनली गाठला गाव.
हा त्याला स्वच्छ केलं ना चांगलं होईल. हा बघा आमचा डॉगी आम्हाला
भेटायला आले पाहुणे, भेटायला आलेले आहेत आम्हाला पाहुणे, नाही सॉरी आपण पाहुणे ना. ही शाळा आणि इकडनं चालू होतो गाव.
गाव झाला
येस वरून आता आम्ही खूप थकलोय, खूप
दमलो खूप, म्हणजे ताण अशी लागली आहे ना, घसा बिसा सुकलाय.
अशी लागले ना खूप बेकार, नाहीतर काय.
हा बघा आमचा साथीदार.
हा बघा गाईस, चला आता आलो घरी, आम्ही पोचलो, पण लाईट गेली आहे बघा, सगळे पंखे बंद, सगळं बंद.
आता जरा आम्ही फ्रेश होतो, आंघोळ वगैरे करतो.
फ्रेश होतो, सगळं आंघोळ बिंगोल करतो, मग तुम्हाला भेटूया.
हा
सगळं ओटीचं सामान वगैरे काढून देते आईला, मग तुम्हाला भेटूया. चला बाय.
जेवायला मस्त आईने जवळा आणि भाकरी केला नाही बघा. या आता सगळे जेवायला या. आता मी जेवून घेते मस्तपैकी, जवळा आणि भाकरी खाऊन घेते. हे बघा <laughs> थकलेलं अंग. चला आता जेवण भेटू आपण.
हे बघा बाबांनी आम्हाला काजू केली सगळं आणून ठेवलेलं आहे.
काय
कोंबड्यांची मस्ती बघा, ही बघा. आणि इकडे बैलांची मस्ती चालू आहे. त्यांचंच आहे ते बाबा. बांधायला गेले ते आता. बघा गाईस कसं ते भावला भावलीला लावून ठेवलेलं आहे. उद्या त्यांचं लग्न आहे.
उद्या ना ह्यांचं ना ते ते शिमग्याचे खेली म्हणतात, म्हणजे ते म्हणतात ना खेळ काढतात, ते असं सगळे प्रत्येक ठिकाणी असं बावला बावली ठेवले.
उद्या नाही, हां हां नाही नाही. अच्छा असं आहे काय?
तर रात्री ते
कोणते बघा त्यांचं चारवणं चालू आहे.
ते ना
कोण
इकडे होती लपून लपून बघत होती.
काय माहिती ते हे करतात.
हे आमची फाट्यांची रूम,
फाटे लावले तिथे सगळे.
फाट्यांची रूम ही म्हणजे अडघळी बोलतात ना, अडघळा
फाट्यांची रूम, अडगली स्टोर रूम. कौलं पन्नास रुपयाला एक, पण तुम्हाला जास्त भावमध्ये देऊया, हजार हजार रुपयाला एक कौलं.
काहीच कोणीच घेऊ नका हिच्याकडनं तुम्ही,
माझ्याकडे कौलं घ्यायला या, हजार रुपयाला एक देते मी तुम्हाला.
काहीच कोणीच नका घेऊ. ही ही काय ते तुम्ही विकत आणा ते भारी कावलं, हे काय घेताय तुम्ही?
ए ही कौलं चांगली आहे नाही का, वाईट आहेत काय?
हे काजू घ्या, काजू घ्या, बिया लिया बिया.
काजू घ्या, काजू बोले काजू.
हे बघा, हे ओले काजूचे बिया आहेत. हे
कोण गेलं?
हे ओल्या काजूंच्या बिया आहेत त्या. ह्यांना सुकवलं जातं. नाही ह्यांना कापायची आणि ह्याची भाजी एक नंबर, आणि भाकरी करायची का भारी.
सुक तर काय ही ही बघ रुद्रची गाडी पडलेली गाडी
ह्या आमच्या रुद्रशेठची कोणती गाडी?
काय माहिती कुठली तरी आहे ती.
बुलेट, बुलेट.
येस. आणि त्याच्या बाजूला सगळं अडगळी आहे.
हिला नीट बोलता येत नाही, अडघळी अडघडली बोलते.
येस ठीक आहे, समजून घ्या तुम्ही.
आम्ही आता झोपायला आलेलो आहोत. खूप दमलो आहे आम्ही आणि पहिल्यांदाच एस टीतून प्रवास केल्यानंतर खूप दमायला झाला आहे. आणि आता आम्ही म्हणजे उद्या हा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल की उद्या मी जाणार आहे अपलोड करायला आणि उद्या आपल्या गावात येणार आहे पालखी. तर उद्याचा ब्लॉग आहे तुम्ही नक्की आवर्जून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आमच्या गावामध्ये कशी म्हणजे कसा शिमगा साजरा करतात तर तुम्हाला हा व्हिडिओ याच्याने तुम्हाला दिसेलच. चला तर बाय, गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री.